बघा, तुम्ही रूमला जाणार किंवा कोणी इथलं प्रॉपर असेल घरी जाणार, आवरता करता कम से कम तुम्ही थोडा रेस्ट करून निघायचं, म्हणजे घरी किंवा रूमलाच रेस्ट करून निघायचं, जेणेकरून तुम्हाला दुपारी झोप नाही येणार. बरेच मुलं मुली काय करता, इथून गेले 8ला गेले की 10ला रिडिंगला जाता. मला नाही वाटत की 10ला रिडिंगला जाऊन कोणाचा अभ्यास होत असेल असं, कारण प्रत्येकाची बॉडी आहे, शरीर आहे, ते थकतं आणि इथे बऱ्यापैकी ग्राउंड करतात सगळे. तर माझं असं मत की तुम्ही दुपारी जा, 11ला जायचं 12ला जा, पण प्रॉपर रेस्ट करून जा, जेणेकरून तुम्ही 12ला गेले ना तर 12ला गेल्यानंतर रात्री 9 पर्यंत तुम्हाला डुलकी सुद्धा यायला नको, असं हे पाहिजे. कारण नुसतं रिडिंगला बसून अभ्यास नाही होत, काही आपल्याला कोणाला रेकॉर्ड नाही दाखवायचं की मी एवढा वेळ बसलो होतो रिडिंगला. तर सकाळी म्हणजे तुम्ही 10ला जा, 11ला जा, 12ला जा, पहिला 1 तास करंट अफेअर करायचं असतं कधी बी, कारण फ्रेश माइंड असतो, बऱ्यापैकी डोक्यात घुसतो. बऱ्याच मुलांना असं होतं की वाचून झोप यायला लागून जाते. एखादी बॅच वगैरे घेऊन घ्यायची, करंट अफेअर म्हणा, कोणाला मराठी ग्रामरचा प्रॉब्लेम असतो, इंग्लिश ग्रामर तर तुम्हाला नाहीये, मराठी ग्रामर आहे, मॅथ रिझनिंग. आणि कधी पण ना दुपारी जेव्हा झोप येते ना, बऱ्याचदा येतेच, म्हणजे तुम्ही सकाळी 1 तास आराम करून जा, येते झोप, तर त्यावेळेत ना मॅथ घेऊन घ्यायचं किंवा रिझनिंग घेऊन घ्यायचं, त्याच्यात तो टाइम झोपण्याचा टाइम कधी निघून जातो ना समजत नाही. आणि एकदा तो झोपण्याचा एक 3-3:30 वाजून गेले की नंतर झोप नाही लागत, ते दुपारच्या जेवणानंतरच्या टायमात झोप लागते. सकाळी करंट अफेअर करायचं, त्याच्यानंतर म्हणजे दुपारच्या वेळेत 2 घंटे, जर बऱ्याच मुलांचा मॅथ थोडा वीक पॉईंट असू शकतो, 2-2.5 तास मॅथ करायचं, त्याच्यानंतर मराठी करायचं आणि संध्याकाळी GS करायचं. आणि जर दुपारी तुमच्याकडून मॅथ नाही झाला तर झोपायच्या वेळेला करत जायचं. म्हणजे त्यावेळेला म्हणजे बऱ्याचदा मुलं कसं जर दुपारी झोप नाही झाली तर 9ला झोपून जातात, 10ला झोपून जातात, मग ते मोबाईल बघण्यापेक्षा रात्रीचं मॅथ रिझनिंग सोबत घेत जायचं. आणि जेवढं लवकर होईल ना तेवढ्या लवकर या फील्डमधून बाहेर पडायचं. कारण एक सांगते मी माझ्या एक्सपिरियन्सवरून, मी स्टार्टिंगला जेव्हा आली होती ना तर म्हणजे जो जोश राहतो ना की ज्या उमेदीनं आपण करतो की स्टडी असो, मी स्वतः 24 घंट्यापैकी 16 ते 17 घंटे स्टडीला बसलेली एक जागेवर, एका चेअरवर. म्हणजे मी मेसवरून डायरेक्ट रिडिंगला जायची, मी रूमचं तोंड म्हणजे बऱ्याचदा माझ्या रूमच्या पोरी बी मला 2-2 4-4 दिवस दिसायचं नाही. म्हणजे स्टार्टिंगचं 1 ते 1.5 वर्ष ह्या उमेदीने तुम्ही स्टडी करता, पण एकदा जर का 2-3 वर्ष झाले ना की नाही होत, म्हणजे घरच्यांचा प्रेशर पडतो, आजूबाजूचं वातावरण, बरोबरचे मुलं पोस्ट काढून चालले जातात, तर आपण डिप्रेशन मध्ये जातो. डिप्रेशन खूप खराब आहे, म्हणजे म्हणजे जेवढा तुम्ही स्टडी करू शकता ना डिप्रेशनमुळे तो होत नाही. म्हणजे बरोबरचे मुलं जर समजा आपण दोघे जर एका बेंचवर बसतो, एक मुलगी असो मुलगा असो, तर आपल्या बरोबरचा मुलगा पोस्ट काढतो, घरच्यांसाठी एक आधार बनतो, पेमेंट पाणी घरी देतो आणि आपण अजून इथेच आहे. म्हणजे माझ्या बरोबरच्या मुलींचं मी तसं पाहिलेलं आहे, असू द्या घरची कंडिशन, पण सगळे मला वाटतं मिडल क्लासमध्ये असतील, मिडल क्लासमधल्या फॅमिलीमधले असतील हे. कारण जर तुम्ही इथे येताय म्हणजे घरच्यांचं सगळ्यांचं चांगलं असेल असं काही नाहीये, घरच्यांचं सगळं चांगलं आहे तर तुम्ही इथे कशाला आलेले, बरोबर आहे की नाही? तर म्हणजे हे ना एक चक्रव्यूह आहे, म्हणजे असं नाही का तुम्ही जोपर्यंत इथे राहणार ना तेवढे मागे मागे खेचले जाणार.
2 वर्ष असे करा ना, सगळ्यापासून दूर राहा. म्हणजे मी इव्हन एवढं दूर आली, मी नगरची आहे, मी 9-9 महिने घरी नाही जायची. का तर घरचे जर काही बोलले तर असं डोक्यात थोडस येऊन जातं की काय यार, एवढे दिवस आपण काय केलं. तर एवढ्या दूर आणि इव्हन माझ्या घरचे मला भेटायला नाही यायचे. तेवढा विश्वास पाहिजे आपल्या घरच्यांचा. मुलींना थोडा प्रॉब्लेम येतो की नाही यार, घरचे म्हणताय की एकच वर्ष दिलंय, करू, तेवढंच झालं तर ठीक आहे, नाही तर मग लग्न वगैरे. तर मला असं वाटतं की तुम्ही घरच्यांचा तेवढा विश्वास आधी जिंकलेला पाहिजे की म्हणजे असं नको व्हायला की तू 2 घंटे बाहेर गेली, मग घरचे आल्यावर विचारतील की तू 2 घंटे कुठे गेली होती असं. म्हणजे मला स्वतःला आजपर्यंत, म्हणजे मी एज माझं 27-28 आहे, तर मला आजपर्यंत घरच्यांनी कधीच विचारलं नाही का तू आता कुठून जाऊन आली आहे. तेवढा विश्वास तुम्ही आधी जिंका, तेव्हा कुठे तुम्हाला करिअरला आईवडिलांची हेल्प होते. असं त्यांना बी वाटतं की बनवावं तुम्ही करिअर, नाही असं नाही. पण मग तुम्ही जर कोणत्या चुकीच्या रस्त्याला जाणं वगैरे त्यांची जबाबदारी येते, ते विचारणारच आहे. पण म्हणजे जर करिअरच्या बाबतीत आई बापांची हेल्प पाहिजे असेल ना, तर आधी त्यांचा विश्वास पाहिजे तुमच्यावर तेवढा, आणि तेवढा तुम्ही आधी हासिल करा. मग तुम्हाला असं घरचे म्हणणार बी नाही का एक वर्ष जेवढं होईल तेवढं कर, झालं तर ठीक आहे, नाही तर नाही. माझं असं झालं होतं, आज मी 28 मला रनिंग आहे, पण आजपर्यंत माझ्या घरच्यांनी माझ्या तोंडासमोर एकदा पण लग्नाचा विषय काढलेला नाही. आपली पण काही तक्रार गेली नाही त्यांच्याकडे, हा विषय वेगळा. पण तेवढा विश्वास तुमच्यावर पाहिजे की आपली पोरगी, आपला मुलगा काहीतरी करेल, म्हणजे चुकीच्या रस्त्यावर नाहीये. म्हणजे मित्रांमुळे बरेच मुलं जातात नाही का. थोडं डिप्रेशन असलं की बऱ्याच गोष्टी वाढतात. म्हणजे पोरांमध्ये सर्कलमध्ये गेलं की एक जण दुसऱ्याला सांगतो, थोड्याने काय होतं. आता मी पण दारूबंदी पोलीस, मला माहिती आहे काय राहतं, थोड्याने काय होतं असं. पण डिप्रेशन मध्ये आपल्या मनात नसलं तरी फ्रेंड सर्कलमुळे या गोष्टी होतात, नाही असं नाही. म्हणून 1 ते 1.5 वर्षात तुम्हाला जेवढ्या लवकर इथून निघता येईल तेवढ्या लवकर निघा. छोटी मोठी पोस्ट काढा, काही विषय नाही. माझं पण स्वप्न हे नव्हतं, पण आज एक आधार आहे घरच्यांना. म्हणजे माझ्यावर माझी फॅमिली डिपेंड होती ना, आज मी त्यांच्यासाठी एक आधार बनली आहे, नाही असं नाही. तुम्ही पण बनाल.